नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Marathi Car News मध्ये. माझं नाव vishal Vidhate. आज आपल्यासोबत आहे टाटा कंपनीची अल्ट्रोज गाडी आहे रेसर. आता गाडी जर मध्ये जर पाहिलं, नवीन व्हेरियंट आणण्यात आलेले आहे रेसर. आता याच्यामध्ये तुम्हाला जे पेट्रोल इंजिन आहे ते टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन भेटणार आहे. ग्राफिक्स गाडीचे जर पाहिले तर चेंज झालेले आहेत, फीचर्स देखील ॲड झाले आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे टाटा अल्ट्रोज रेसरबद्दल. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि माझ्या मागे तुम्ही हा जो निसर्ग पाहत आहे, मी आहे तमिळनाडूच्या कोइंबतूर या शहरामध्ये आणि इथे जवळच एक आदियोगी शिव टेम्पल आहे. मस्त वाईब आहे इथे. त्यामुळे तुमचा जर इथे कधी प्लॅन झाला तर आदियोगी जे ईशा टेम्पल आहे त्या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. बाकी आपण आता टाटा अल्ट्रोज रेसरबद्दल माहिती घेऊया. ओके, तर मित्रांनो कीजपासून सुरुवात काय, कीज नॉर्मली टाटा मोटरच्या कारमध्ये तुम्हाला जी पाहायला भेटते तीच की याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्या गाडीमध्ये तीन व्हेरियंट देण्यात आलेले आहेत. स्क्रीनवरती तुम्ही हे तिन्ही व्हेरियंट पाहू शकता, त्याची एक शोरूम प्राईस देखील पाहू शकता. त्या गाडीमध्ये जर पाहिलं ना तर जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन देण्यात आलेलं आहे ते नेक्सॉनचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे सेम तेच आहे. 120 BHP आणि 170 न्यूटोमीटरचा टॉर्क ही गाडी जनरेट करते. तर रेसर एडिशन असल्यामुळे ना बऱ्यापैकी तुम्हाला स्पोर्टी जे कॅरेक्टर हे गाडीमध्ये पाहायला भेटतात. जे ब्लॅक आणि ऑरेंज कलर हा पाहू शकता, त्यानंतर ग्रे कलर आहे, ग्रे आणि ब्लॅक आणि व्हाईट आणि ब्लॅक असं याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. रेसरची जी बॅजिंग आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर वरती रूफ आणि जो बोनट आहे हा तुम्हाला ब्लॅकच भेटणार, कुठलाही कलर घेतला तरी कलर फक्त खालच्या साईडला चेंज होणार आहे. त्यानंतर हे जे ग्राफिक्स आहे रेसरचे हे तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. वरती रूफवरती सुद्धा तुम्हाला जे ग्राफिक्स आहे हे या ठिकाणी पाहायला भेटतात. फ्रंट साईडने जर पाहिलं ना, रेग्युलर जी अल्ट्रोज आहे ना त्याप्रमाणे डिझाईन तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटतं. बाकी इथे जर पाहिलं 360 डिग्री कॅमेराचं फीचर देण्यात आलेलं आहे. सो फ्रंट साईडला कॅमेराज तुम्ही पाहू शकता. हॅलोजनमध्ये हेडलॅम्प आहे, प्रोजेक्टर याच्यामध्ये यूज झालेले आहेत. साईडला जर पण आलो तर साईडने गाडीचा जो लुक आहे हा असं काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. आता अलॉय जर पाहिले ना 16 इंचेचे आहेत. भारत मोबिलिटी एक्सपोमध्ये ज्यावेळेस मी ही गाडी कव्हर केली होती ना त्यावेळेस या गाडीमध्ये जे अलॉयज आहेत ते चेंज होते. I wish ते यायला पाहिजे होते, कारण की त्याची साईज जर पाहिली ना 17 ते 18 इंचेस होती, पण ते काही या गाडीमध्ये देण्यात आले नाही. रेग्युलर जे अल्ट्रोज आहे ना त्या गाडीमध्ये जे 16 इंचेचे अलॉय व्हील येतात तेच या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. बट याचं जर तुम्ही ओव्हरऑल कलर कॉम्बिनेशन पाहिलं ते चेंज करण्यात आलेले आहे. पूर्णपणे ब्लॅक जे अलॉयज हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि अजून एक चेंज टाटा मोटर्सने करायला पाहिजे होतं बरं का, हे जे कॅलिपर आहे ना आणि मागच्या साईडला जे ड्रम ब्रेक आहेत हे जर रेड किंवा ऑरेंज केले असते ना जबरदस्त गाडीला लुक आला असता. त्यानंतर इथे जे टर्न इंडिकेटर आहे तुम्ही इथे साईडचे पाहू शकता. ORVMवरती इथे कॅमेराज देण्यात आलेले आहे. 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे, सो तुम्हाला ORVMवरती कॅमेराज देखील मिळून जातात. रिअर साईडने जर पाहिलं तर गाडीचा जो लुक आहे हा असा काही तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. पूर्णपणे ब्लॅक. इथे जर पाहिलं, हा जो पॅनल आहे हा तुम्हाला ब्लॅक या ठिकाणी पाहायला भेटतो. अल्ट्रोजची जी बॅजिंग आहे ही ब्लॅकमध्ये देण्यात आलेली आहे आणि I turbo plus जे वेरियंट आहे हे याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. रिअर साईडला कॅमेरा देखील तुम्ही पाहू शकता. आता ही गाडी आहे ना, ज्यावेळेस या गाडीमध्ये एक I टर्बोसुद्धा वेरियंट आलेलं होतं, त्या गाडीचा सुद्धा रिव्ह्यू आपण केला होता. I think ते 2020, 21 का 22ला आलं होतं आणि मी रिव्ह्यूसुद्धा केला होता, पण माझ्या लक्षातच येत नव्हतं की ही गाडी आपण आधीसुद्धा टर्बो पेट्रोल इंजिनमध्ये चालवलेली आहे. तर हे आहे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन. आता हे इंजिन जर पाहिलं ना, जे आधी अल्ट्रोजमध्ये येतं नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन, तर त्याच्यामध्ये टर्बो जो आहे तो ॲड करण्यात आलेला आहे आणि सेम जे नेक्सॉनमध्ये इंजिन भेटतं टर्बोचार्ज, हेच तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. 120 BHP आणि 170 न्यूटोमीटरचा टॉर्क जे आहेत ही गाडी जनरेट करते. ड्रायव्हर जे डोअर हँडल आहे ते तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर देखील दिला जातो, जे की रेग्युलर नेक्सॉनमध्ये सुद्धा देण्यात आलेलं आहे. आता इंटेरियरमध्ये जर पाहिलं ना, तर इथे तुम्हाला चेंज भरपूर भेटणार आहे. हे जर सीट पाहिले, तिथे तुम्ही रेसरची बॅजिंग पाहू शकता. इथे जर पाहिले, हे सुद्धा ग्राफिक्स नवीन आहे. ब्लॅक अपॉस्ट्री तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. लेदरेट सीट कवर आहे. व्हेंटिलेटेड सीटचा देखील याच्यामध्ये ऑप्शन देण्यात आलेला आहे, जे की ह्या सेगमेंटमध्ये तुम्ही जर विचार केला तर ही गाडी सेगमेंटमध्ये तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट जे आहे ते फर्स्ट ही गाडी ऑफर करते. आतल्या साईडला एकदा आपण बसूया. त्यानंतर इथे देखील भरपूर असे जे चेंजेस आहेत ते झालेले आहेत. तर असं काय इंटर आहे. ही जर पाहिली, 10 इंचेची स्क्रीन आहे, जे की आपण टाटा नेक्सॉनमध्ये पाहिलेली आहे आणि वायरलेस अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला सपोर्ट ही करते. त्यानंतर 360 डिग्री कॅमेराचं जे फीचर्स आहे हे सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर इथे जर आपण गेलो तर अशा प्रकारे तुम्ही क्लॅरिटी गाडीच्या कॅमेराची पाहू शकता आणि टाटा मोटर्सला नक्कीच मानावं लागेल, जी कॅमेराची क्वालिटी आहे ना, ही तुम्हाला जशी हॅरियर टाटा नेक्सॉनमध्ये भेटते त्याप्रमाणेच जी कॅमेरा क्वालिटी ही तुम्हाला इथे पाहायला भेटते. जो 3D view आहे हा देखील तुम्ही गाडीचा पाहू शकता. त्यानंतर हे जे ऑरेंज इन्सर्ट आहे ना, हे सुद्धा भरपूर ठिकाणी देण्यात आलेले आहेत, जे की एक स्पोर्टी कॅरेक्टर जे आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे.
त्याचसोबत गाडीचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर म्हणजे स्पीडोमीटर देखील चेंज करण्यात आले. याच्यामध्ये तुम्ही टर्न बाय टर्न नेव्हिगेशन देखील पाहू शकता. त्याचसोबत टाटा नेक्सॉनच्या लोअर व्हेरियंटमध्ये जसा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे तो सेम तुम्हाला टाटा अल्ट्रोजच्या रेसर एडिशनमध्ये पाहायला भेटतो. डाव्या साईडला तुम्ही RPM metre पाहू शकता, त्यानंतर स्पीड पाहू शकता. राईट साईडला जर पाहिलं तर इंजिन टेम्परेचर आणि फ्यूल किती आहे हे देखील पाहू शकता.
इथे जे स्टेअरिंग आहे त्याच्यावरती जे कवर आहे त्याला देखील जे ऑरेंज स्टिचेस आहेत हे तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. तो बऱ्यापैकी जे स्पोर्टी कॅरेक्टर आहे हे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. टाटा मोटर्सने ज्यावेळेस आम्हाला प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं त्यावेळेस असं देखील सांगितलं की हे जे स्टेअरिंग आहे ना याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि बऱ्यापैकी जे स्टेअरिंग आहे स्पोर्टी बनवण्याचा जो प्रयत्न आहे हा या ठिकाणी केलेला आहे. बाकी इथे देखील ऑरेंज इन्स्ट्रक्ट आहे. त्यानंतर 6 स्पीडचा जो गिअरबॉक्स आहे हा आता या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. फुल्ली ऑटोमॅटिक AC आहे, वायरलेस चार्जर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. बाकी जो सनरूफ आहे हा देखील देण्यात आलेला आहे, जो की भारतीयांचा फेवरेट आहे. सो रेसर एडिशनमध्ये तुम्हाला जो सनरूफ आहे हा देखील नक्कीच मिळून जातो आणि 6 एअरबॅग गाडीमध्ये स्टँडर्ड असणार आहे. रिअर साईडला जर पाहिलं तर रिअर साईडला सुद्धा सीटमध्ये तुम्हाला जे ग्राफिक्स आहे आणि रेड जे ऑरेंज स्टिचेस आहेत हे तुम्ही सीट कव्हरवरती पाहू शकता. त्यानंतर रिअर जो AC veins आहे हा देखील गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. बाकी इथे जर पाहिलं तर इथे 2 कप होल्डर आहे. त्यानंतर हा आर्मरेस्ट आहे, याच्या खाली देखील थोडीशी जागा जी आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. गाडीमध्ये जर पाहिलं ना कुठलाही ड्राय मोड नाही आहे, फक्त जो स्पोर्ट मोड आहे हा तुम्हाला गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. कारण की इथे जर पाहिलं रेग्युलर जी अल्ट्रोज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे मोड जे आहे ते तुम्ही चेंज करू शकता, बट इथे देण्यात आलेले नाही आहे. बाकी इथे जर पाहिलं USB port आहे, त्यानंतर 5 व्होल्टचा टाईप C port आहे आणि 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट इथे देण्यात आलेला आहे. आता विषय काय माहिती का, तर गाडी जर पाहिली तर ही रेसर एडिशन आहे, त्यामुळे गाडी चालवण्यासाठी कशी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपण गाडी चालवूया आणि त्यानंतर मग पाहूया की ओव्हरऑल गाडी कसा परफॉर्मन्स देते. आणि ऑन the way आम्ही मायलेज टेस्ट देखील घेतोय, सो तो व्हिडिओसुद्धा हा व्हिडिओ लाईव्ह झाल्यानंतर तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. तर मित्रांनो आपण चालवतोय टाटा Altroz Racer. आता गाडी जर पाहिली तर टर्बोचार्ज पेट्रोल इंजिनमध्ये आहे, त्यामुळे पॉवर नक्कीच वाढलेली, कुठल्याही विषय नाही. आणि जो टॉर्क आहे ना, लो एंड टॉर्क आपण ज्याला म्हणतो, तर तो गाडीचा एकदम चांगला आहे. आणि हे जे रिव्हॉट्रॉनचं इंजिन आहे ना, याची एक खासियत हीच आहे की जो लो एंड टॉर्क आहे, जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगला भेटतो. पण ज्यावेळेस तुम्ही जसं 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 गाडीचे RPM वाढतं ना, स्पीड वाढतं, त्याच्यामध्ये इंजिनचा जो आवाज आहे हा तुम्हाला थोडासा कॅबिनमध्ये जाणवतो. जो की हे जे एडिशन जर पाहिलं रेसर एडिशन आहे, सो त्यानुसार जर विचार केला तर थोडासा स्पोर्टी एक कॅरेक्टर देण्यासाठी सुद्धा तो जो आवाज आहे तो गाडीमध्ये तुम्हाला जाणवतो. बाकी नवीन एक्झॉस्ट सायलेन्सर आहे, बट त्याचा आवाज काय मला एवढा जास्त आवडलेला नाही आहे, अजून थोडासा लाऊड असायला पाहिजे होता. बाकी स्टेअरिंग फीडबॅकबद्दल जर विचार केला तर स्टेअरिंग हे बऱ्यापैकी तुम्हाला जे वेट आहे स्टेअरिंगमध्ये ते आलेलं आहे, त्यामुळे जो एक हाय एंडवरती जेव्हा तुम्ही गाडी चालवता तर अशा वेळेस तुम्हाला जो एक्सपिरियन्स हा नक्कीच या गाडीमध्ये चांगला येतो. ओव्हरऑल स्टेअरिंग फीडबॅक जर पाहिला तर तो चांगला आहे. क्लच आणि जे इंजिनचं ओव्हरऑल एक कॅलिब्रेशन आपण ज्याला म्हणतो ना, त्याच्यामध्ये सुद्धा टाटा मोटर थोडीशी मागे आहे, कारण की इथे बऱ्यापैकी तुम्हाला जे जर्क आहे ते जाणवतात गाडीमध्ये. बाकी हाईट, स्पीड, स्टेबिलिटी जर पाहिली तर गाडीची चांगली आहे, कुठला विषय नाही. जो प्लॅटफॉर्म आहे तो अल्फा आर्किटेक्ट प्लॅटफॉर्मवरती गाडी बनवण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जो ओव्हरऑल स्टेबिलिटी असेल, त्यानंतर ड्रायव्हिंग प्लेजर असेल, सस्पेन्शन जर पाहिलं ते सुद्धा चांगल्या प्रकारचे आहे ते ट्यून करण्यात आलेले आहेत. बट थोडासा पॅनल गॅप्स वगैरे जो येतो तुम्हाला गाडीमध्ये हा जाणवतो. ॲव्हरेजचा जर विषय काढला आपण तर टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे. टॉर्क जर पाहिला हा देखील तुम्हाला चांगला भेटतो. तर जो मायलेज टेस्टचा व्हिडिओ हा देखील आता आम्ही ऑन the way record करतो, त्यामुळे हा व्हिडिओ आल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा एक 2-3 तासानंतर येऊन जाईल. सो तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. या गाडीमध्ये ॲटोमॅटिक गिअरबॉक्स कंपनीने द्यायला पाहिजे होता. मोस्टली काय होतं की हे जे गाड्या घेणार आहेत ना लोक, हे मोस्टली अर्बन जे सिटी एरिया आहेत त्या ठिकाणाहून या गाड्या घेणार आहेत आणि ते लोक जास्त ॲटोमॅटिकला प्रेफरन्स देतात. ज्यांना एक पॉवरफुल गाडी पाहिजे, लेटेस्टवाली पाहिजे आणि i20 N line का जायचं नाही आहे, कारण की ते 1 लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन जर पाहिलं तर थोडंसं परफॉर्मन्स तर त्याच्यामध्ये भेटतो, बट कम्पॅरेटिव्हली जर विचार केला तर या गाडीमध्ये तुम्हाला जे इंजिनचा परफॉर्मन्स आहे हा चांगला भेटतो, कारण की हे 1.2 लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे.